पुंडलिक वरदेव हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. सार्थ ज्ञानेश्वरी अध्याय दुसरा, ओवी नंबर 341 ते 360. जैसा निर्वातीचा दीपो सर्वता नेने कंपो, तैसा स्थिर बुद्धी स्वस्वरूपो योगयुक्तो. ये युक्तीची कडसणी नाही जयाच्या अंतःकरणी, तो आकळीला जाणगुणी विषयादिकी. तया स्थिर बुद्धी पार्था कही नाही जाण सर्वथा, आणि धैर्याची आस्था तेही नुपजे. निश्चय चळात्वाची भावना जरी नवेची देखे मना, तरी शांती केवी अर्जुना आपो होय. जेत शांतीचा जिव्हाळा नाही, तेत सुख विसरोनी न रिगे कही. जैसा पापियाच्या ठाई मोक्षू न वसे. देखे अग्नी माझी घापती, तिये बीजे जरी विरुढती, तरी अशांता सुखप्राप्ती घडो शके. म्हणोनी अयुक्तपण मनाचे, तेची सर्व सुख दुःखाचे, या कारणे इंद्रियांचे दमन निके. इंद्रिये जे जे म्हणती ते तेची जे पुरुष करती, ते तरलेची न तरती विषय सिंधू. जैसी नाव थडिये ठाकिता, जरी वरपडी होय दुर्वाता, तरी चुकलाही मागवता आपाओ पावे. तैसी प्राप्ती ही पुरुषे इंद्रिये लाळिली जरी कौतुके, तरी आक्रमिला जाण दुःखे संसारिके. म्हणोनी आपुली आपण पेया, जरी इंद्रिये येती आया, तरी अधिक काही धनंजया सार्थक असे. देखे कुर्मजिया परी, उवाईवाला अवेव पसरी, ना तरी इच्छावशे यावरी आपण पेची. तैसी इंद्रिये आपवती होती, जयाचे म्हणितले करीती, तयाची प्रज्ञा जाण स्थिती पावली असे. आता अनेक एक गहन पूर्णांचे चिन्ह, अर्जुना तुझ सांगेन परिसपा. देखे भूत जात निदेले, तेथेची जया पाहले, आणि जीव जेत चेईले तेत निद्र तुझो. तोची तो निरुपाधी अर्जुना तो स्थिर बुद्धी, तोची जाण निरवधी मुनीश्वर.
पार्था अनिकही परी तो जानो येईल अवधारी, जैसी अक्षोभता सागरी अखंडित. जरी सरिता ओघ समस्त परिपूर्ण होऊनी मिळत, तरी अधिक नोहे ईशत मर्यादा न सांडी. ना तरी ग्रीष्मकाळी सरिता शोधुनी जाती समस्ता, परी न्यून नव्हे पारता समुद्र जैसा. तैसा प्राप्ती रिद्धी सिद्धी तयासी क्षोभोपाहे बुद्धी, आणि न पावता न बाधी अधृती तयाचे. पुंडलिक वरदेव हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. रामकृष्ण हरी. या ओव्यांचा आपण मराठीमध्ये अर्थ पाहू की ज्याप्रमाणे निवारा असलेली दिव्याची ज्योत मुळीच हलत नाही, त्याप्रमाणे योगयुक्त पुरुष स्वस्वरूपी स्थिर बुद्धीने जीवन जगतो, स्थिर बुद्धीने राहतो. की ज्याला योगयुक्त होऊन राहण्याची युक्ती गवसली नाही त्याला विषय आपल्या गुणाने बांधून टाकतात. अर्जुना, मग त्याची बुद्धी क्षणभर देखील स्थिर राहत नाही. बुद्धी स्थिर राहावी अशी त्याला असताही उरत नाही. त्याच्या मनाला निश्चल व्हावे ही भावनाच मुळात उपजत नाही. तर अर्जुना, त्याला शांती कशी आणि कुठून लाभेल? की जसं पापी माणसाला मोक्षाचा वास नसतो, त्याप्रमाणे जिथं शांतीचा ओलावा नाही तिथं सुख चुकून सुद्धा पाय टाकत नाही. पहा, विस्तवात भाजलेले बी जर उगवेल तर शांतीहीन पुरुषाला सुखप्राप्ती होऊ शकेल. आणि म्हणून मनाची चंचलता हेच दुःखाचे सार आहे. आणि याकरता इंद्रियाचे निग्रहाने दमन करावे हेच खऱ्या अर्थानं चांगलं. इंद्रिय जे जे म्हणतील तेच ते पुरुष करतात. ते तरलो जरी म्हणाले तरी ती विषयातून सुटत नाहीत. ज्याप्रमाणे नाव काटाला लागल्यावरही जर ती वादळात सापडली तर ती पुन्हा दुर्गती ओढावून घेते, तसं आत्मप्राप्ती झालेल्या पुरुषाने जर इंद्रियाचे सहज लाड केले तर तो देखील पुन्हा संसार दुःखाने व्यापला जातो. आणि म्हणून आपली इंद्रिय नियंत्रित करता आली तर अर्जुना, की दुसरं त्याहून मोठं मिळवायचं आहे तरी काय? पहा, कासव प्रसन्न असताना आपले अवयव पसरतं किंवा मनात आल्यास आपोआप आत आकडून घेते. त्याप्रमाणे ज्याची इंद्रिय ताब्यात असतात व तो म्हणेल त्याप्रमाणे करतात त्याची बुद्धी स्थिर झालेली आहे असे समज. आता आणखी एक पूर्ण पुरुषाचे लक्षण तुला सांगतो, ते ऐक.
की सर्व माणसं ज्या आत्मस्वरूपाच्या ठिकाणी निजलेली किंवा अज्ञानी असतात त्या ठिकाणी ज्याला उजाडलेले किंवा आत्मज्ञान झालेले असते आणि सर्व प्राणी ज्या विषयात जागरूक असतात त्या ठिकाणी हा आत्मज्ञानी योगी झोपलेला असतो. असे ज्याचे वर्तन असते तो उपाधिरहित झालेला असतो. त्या आत्मज्ञानी योगी झोपलेला असतो असे ज्याचे वर्तन असते तो उपाधी हर्षित झालेला असतो. त्या मुनीश्वराची बुद्धी स्थिरावली आहे तोच ब्रह्मतत्वाची परमावधी जाणत असतो. अर्जुना, आणखी एका प्रकाराने त्याला ओळखता येईल ते ऐक की जशी समुद्रात निरंतर शांतता असते, जरी सर्व नद्यांचे प्रवाह तुडुंब भरून त्या सागराला मिळतात तरी तो त्यामुळे जराही फुगत नाही किंवा आपली मर्यादाही सोडत नाही. उन्हाळ्यात जरी सर्व नद्या आटून जातात तरी त्यामुळे समुद्रात उणीव कधीच पडत नाही. अगदी त्याचप्रमाणे रिद्धिसिद्धी प्राप्त होऊनही त्याचे मन हर्षाने उचंबळत नाही आणि त्या प्राप्त झाल्या नाहीत तरी त्याचा धीर सुटत नाही. रामकृष्ण हरी. आमचे पुढील व्हिडिओ ऐकण्यासाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.